नमस्कार, आपण पाहतात जे एन न्यूज. पाहूया सविस्तर बातमी. ब्राह्मण समाजातील तरुणांनी उद्योगधंदा उभारावे, वैभव कुलकर्णी, जत प्रतिनिधी. ब्राह्मण समाजातील तरुणांनी नोकरीच्या मागे न लागता उद्योगधंदा उभारावे, असे प्रतिपादन शिवसेनेचे शिंदे गट नेते वैभव कुलकर्णी यांनी जत तालुका ब्राह्मण समाजाच्या वतीने भगवान परशुराम जयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी ब्राह्मण सभेचे तालुका अध्यक्ष अनिल देशपांडे, डॉक्टर मदन बोरगीकर, ॲडव्होकेट श्रीपाद अष्टेकर, शंकरराव पाठक, संजय कुलकर्णी, मनोहर कुलकर्णी, सुमित कुलकर्णी, आशिष देशपांडे, दत्ता पुरोहित, अरविंद देशपांडे, अभिजित कुलकर्णी, मुरलीधर हुद्दार, सोनू कुलकर्णी, संतोष देशपांडे, योगेश पितांबरे, गिरीश बुवा, प्रफुल्ल पाठक, संतोष पाठक, सारंग खापरे, ऋषिकेश कुलकर्णी, सुनील फौजदार, अथर्व देशपांडे, रमेश वाळवेकर, दाजी देशपांडे, पंडित कुलकर्णी, मंदार तेल्लाळकर, गुरु कुलकर्णी, सुभाष बालगावकर सर, दत्ता कुलकर्णी सर, मुकुंद देशपांडे, विश्वे जोशी यांच्यासह पुरुष व महिला मोठ्या संख्येने उपस्थित. शिवसेना नेते वैभव कुलकर्णी म्हणाले की ब्राह्मण समाजाने संघटित होणे गरजेचे असून केवळ भाषणबाजी करून ब्राह्मण समाज एकत्र येणार नाही, त्यासाठी एकत्र करण्यासाठी ठोस पावले उचलणे गरजेचे आहे. सर्वांनी एकत्र येऊन ब्राह्मण समाजातील तरुणांच्या हाताला काम मिळावे यासाठी प्रयत्न करूया, असे शिवसेनेचे वैभव कुलकर्णी म्हणाले. तर यावेळी माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद शेठ पडवकर यांनी परशुराम जयंती भेट देत जत तालुक्यात ब्राह्मण समाज एकत्रित करण्यात ब्राह्मण समाजाचे तालुका अध्यक्ष अनिल देशपांडे यांचे मोलाचे योगदान असल्याचे गौरव उद्गार काढले. यावेळी जिम बँकेचे माजी संचालक सरदार पाटील, रवींद्र मानवर, अनिल पाटील, हेमंत भोसले, जत माजी उपसरपंच दिलीप सोलापुरे, योगेश वनमाने, सुनील कोळी, पिंटू तंगडी आदी जण उपस्थित होते. तर यावेळी doctor Madan Borgikar, doctor Shripad Joshi sir, Praphulla Pathak sir यांचा सत्कार करण्यात आला. जत शहरातून ब्राह्मण समाजाच्या वतीने शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी तालुक्यातून ब्राह्मण समाजातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.